नमस्कार, मी श्वेता. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा फ्राईडराईस बनवणार आहोत. तर खूप सुंदर लागतो हा फ्राईडराईस. अगदी घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला हा फ्राईडराईस बनवायचा आहे. तर माझ्याकडे हा एक कुकरचा डब्बा सकाळचा फ्राईडराईस उरलेला होता, तर याचा मी फ्राईडराईस बनवते. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे भात शिल्लक राहिला तर त्याचं काय करता मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता मी करणार आहे फ्राईडराईस. तर त्यासाठी मी खूप साऱ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तर चॉपरमध्ये मी सुरुवातीला कोबी आणि सिमला मिरची बारीक अशी चॉप करून घेतलेली आहे. कांदा बारीक चिरलेला आहे, कांद्याची पातसुद्धा चिरून घेतलेली आहे, गाजर चिरलेला आहे आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या मी बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण फ्राईडराईस बनवून घेऊया. तर फ्राईडराईस बनवताना नेहमी मोठे असे भांडं घ्यायचे किंवा एक मोठी अशी कढई घ्यायची आहे. तर मी ते घेतलेली आहे कढई. तर कढईमध्ये घालायचं आहे तेल. तर तेल छान गरम झालं की याच्यामध्ये घालू आपण 8 ते 10 लसूण पाकळ्या ज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालते. लसूण पाकळ्या अगदी आपल्याला ब्राऊन करायच्या नाहीत. लगेचच आता मी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालते. कांदासुद्धा इथे मी पातीचा जो पुढचा पांढरा कांदा असतो तोच मी चिरून घेतलेला आहे. तर पातीचा कांदा आणि पात जर का फ्राईड राईसमध्ये वापरली तर याची चवच खूप छान येते. तर कांदा अगदी मी फक्त तेलामध्ये मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम लोच आहे. आता यामध्ये घालते मी कोबी. भाज्या घालणं ऑप्शन आहे, तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घालू शकता. माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी ते घेतलेल्या आहे. आता घातलेला आहे एक वाटी बारीक चिरलेलं गाजर, सिमला मिरची घातलेली आहे. या सगळ्या भाज्या आता छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. यामध्ये घालते मी थोडीशी कांद्याची पात. नंतर आपण कांद्याची पात भरपूर घालणार आहोत, पण सुरुवातीला या भाज्यामध्ये मी अगदी थोडीशी कांद्याची पात वापरते. या भाज्यात आपल्याला एक सलग 4 ते 5 मिनिट अशाच परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये घालते मी मीठ. मीठ घातली की भाज्या पटकन सॉफ्ट होतात. तर भातामध्ये जर का तुम्ही मीठ घातलेलं असेल तर यामध्ये फारसं मीठ घालण्याची गरज नाही, पण मी भातामध्ये भात शिजवताना मीठ घालत नाही, तर त्यामुळे इथे मी भाज्यांवरती मीठ घातलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं तुम्ही मिठाचं प्रमाण ठेवा. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे छान चवीसाठी सोया सॉस आणि व्हिनेगर. तर इथे घालते मी 2 मोठे चमचे सोया सॉस.
आणि लगेचच घालणार आहे व्हिनेगर. आणि 1-2 मिनिटानंतर पाहू शकता लगेचच भाज्या आपल्या खूप सॉफ्ट झालेल्या आहेत. व्हिनेगर घातलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला जर का भाज्या अशा सॉफ्ट झालेल्या आवडत नसतील तर तुम्ही एवढ्या सॉफ्ट नाही केल्या तरी हरकत नाही. लगेचच यामध्ये भात घालायचा आहे. तर भात घालताना मी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे आणि ज्यावेळेस भात आपण परततो त्यावेळेस हाय फ्लेमवरती हा भात 5 ते 7 मिनिट एकसारखा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधील भाज्या आणि आपण जे घातलेलं सोया सॉस आणि व्हिनेगर आहे ते भाताला संपूर्ण कोट होतं. तर आता एकदम फास्ट असं आपल्याला हा भात मिक्स करून घ्यायचा आहे. छान एकसारखा परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जर का काही गाठी असतील तर तेही फोडायचे आहेत. आता यावर मध्ये मी वरतून घातलेली आहे कांद्याची पात. तर भात संपूर्ण 5 ते 7 मिनिट छान असा मी परतून घेतलेला होता आणि गॅसची फ्लेम बंद करण्याच्या अगोदर अगदी 2 मिनिट मी कांद्याची पात घालते, नाहीतर काय होतं कांद्याची पात लगेचच आकसते. तर अगदी पात घातल्यानंतर हाय फ्लेमवरती 2 मिनिट भात परतून घ्यायचा आणि गरमागरम फ्राईडराईस आपला बनवून रेडी आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता हा भात मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आपला फ्राईडराईस अगदी मस्त बनवून झालेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.